नमस्कार मित्रांनो, कसे आहात? आज आपण पाहणार आहोत टिळा लावण्याचे फायदे व कशाचा टिळा लावावा. मित्रांनो, हिंदू धर्मात टिळा लावल्याशिवाय कोणतेही शुभ कार्य होत नाही, एवढं टिळ्याचं महात्म्य आहे. तर काय आहे टिळा लावण्याचे महत्त्व, चला पाहूयात. टिळा हा कपाळावर न लावता तो दोन भुवयांच्या मध्ये लावायचा असतो. या स्थानी आज्ञाचक्र असते, ज्यामुळे तेथे टिळा लावल्याने आज्ञाचक्र जागृत होते. तसेच स्थायी तृतीय नेत्र असतो, तो सुद्धा जागृत होतो. टिळा लावण्याचे फायदे. आध्यात्मिक महत्त्व म्हणून लावावा. टिळा लावल्याने मन शांती मिळते, डोकेदुखीचा त्रास बंद होतो, पापांचा नाश होतो, घरात सुख शांती राहते. टिळा कशाचा लावला जातो? टिळा चंदन, कुंकू, हळद, गोपीचंदन, भस्म इत्यादींचा लावला जातो.